भटकता आत्मा वगैरे म्हणणं की या बाबा मला तारा एवढं माझं तिसरा टर्म पुरा करा, यासाठी आपण दिल्या. जर मोदी साहेब जर हे स्टेटमेंट बारामतीत असेल तर मोदी साहेबांवर साहेबांच्या विरुद्ध असं स्टेटमेंट करणं हे लोकांनाही पटलेलं नाही आहे. मी काय कुठल्या पक्षाचा बांधिलकी नाही. मी वातावरण चांगलं होतं मोदी साहेबांबद्दल. तर अलीकडं काय आहे, ते सर्व फोडाफाडीच्या राजकारणामुळे लोकांचाच क्लेश होऊन गेलेला आहे. ते काय लावलंय बा, त्यामुळे लोकांच्या भावना जरा कमी झाल्या. जे मताधिक्य होतं मोदी साहेबांबद्दल, एक तर महागाई, शेतकरी बेजार झालेला आहे, कांद्याला दोन रुपये भाव नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग मनातून नाराज आहे. त्यानंतर गॅसचे दर महागाईवर काही बोलायला तयार नाही. त्यामुळे जी हवा होती, जे पर्सेंटेज होतं मतदानाचं, ते बी घटलेलं दिसतंय तुम्हाला. दोन हजार एकोणीसच्या आता चोवीस इलेक्शन राहिले, यात मतदानाचं टक्केवारी घटलाय. त्याला कारण काय ते आहे, लोकांची भावनाच नाहीये. आज ह्या पक्षात, उद्या त्या पक्षात, आणि त्या पक्षात, लगेच ह्या पक्षात. त्यामुळे लोक कोणत्या पक्षाला चांगलं समजतील आणि मतं देतील. आताच काल परवा मोदी साहेबांनी सांगितलं, शरद पवार साहेब आमच्याकडे आले तर चांगले. आता कुठेतरी नंदुरबारचा का कोणी विरोध बोलले ते. त्यामुळे लोकांच्या भावना विचलित होऊन जातात. आणि पवार साहेबांसारखे नेतृत्व महाराष्ट्रात कोणी नेता नाहीये. पक्ष भाग वेगळे आहेत, पण खंबीर नेतृत्व, पुरोगामी विचारसरणीचे पवार साहेबांना तोड नाही महाराष्ट्रात. ते कुठल्या पक्षाचे राहो, ते शेतकऱ्याच्या बाजूने, गोरगरीब, पुरोगामी विचाराचे, कष्टकऱ्यांचे, सर्व समाजाला धरून चालणारे व्यक्ती होता. त्यांच्या बाबतीत बी काही काही बोलायला लागल्यामुळे त्यामुळे लोक नाराज झाले. काय नाही, त्यांना आता वाटलं बा काही सीटं कमी पडले महाराष्ट्रातून, की या बा मला तारा एवढं माझं तिसरा टर्म पुरा करा, यासाठी आपण दिल्या. काय पाच पाच वीस पंचवीस सीटं कमी पडल्या तर मला ऑफर द्या, पाठिंबा द्या, यासाठी मोदी साहेबांनी नंदुरबारच्या सभेत म्हणा, कुठल्या सभेत ऑफर दिल्या असेल असं लोक कोण म्हणतोय. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की मोदी साहेबांचं हे होतं, मतदार टक्का करतो, मोदी साहेब आज सभेत असे का म्हणताय? आणि मोदी साहेबच मागं बोलले होते की राजकारण मी शरद पवार साहेबांचं बोट धरून शिकलोय. जर मोदी साहेब जर हे स्टेटमेंट बारामतीत असेल तर मोदी साहेबांवर साहेबांच्या विरुद्ध असं स्टेटमेंट करणं हे लोकांनाही पटलेलं नाहीये. भटकता आत्मा वगैरे म्हणणं मी काय कुठल्या पक्षाचा बांधिलकी नाही. मी ना बीजेपीचा ना काँग्रेसचा. आम्ही पुरोगामी विचाराचे कम्युनिस्ट तत्वाचे माणसं आहेत आम्ही. त्यामुळे आम्ही स्वतःची गोष्ट ही बाजारात बी मांडतोय. बाजारात लोकांचा जो कौल आहे पवार साहेबांबद्दल बोलल्याबद्दल, त्यामुळे थोडस लोकांमध्ये गैरसमज पसरलाय आणि टक्केवारी आता घटणार आहे. काय आता सर्व लोक सांगतात कशामुळे खोक यांनी कोणत्या चौकशीला सर्वजण ओरडतायत, अख्ख्या भारत महाराष्ट्राला माहिती आहे की इंडी लावली, शिडी लावली, आला पक्षात जरा चांगला. त्यामुळे लोक किती धरले नाही तर मोदी साहेबांबद्दल लोकांचं प्रेम आहे, फार प्रेम होतं लोकांचं. सामान्य म्हटलं माणूस बी म्हणता मोदी साहेबासारखा माणूस नाही. पण ह्या ज्या दोन वर्षात त्यांनी जे घटना केल्या, हा पक्ष फोड, तो पक्ष फोड, हे दम दिला का त्याला मध्ये ये, लगेच चांगलं ते चौकशा पण झाल्या, त्यामुळे लोकांचे द्वेष वाढले. म्हणून सामान्य नागरिक काय म्हणतो, नको आता हे कंटाळला यांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.